श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज वीस मार्च मी पण हेच दुःखाला कारण भीती न बाळगावी चित्ती रक्षण करणारा आहे रघुपती भीती न बाळगावी कशाची काही राम रक्षिता आहे हे हृदयी जाणून राही सर्वस्वी झाल्याच रामाचे राम उभा राहिला तेथे काळजीचे कारण न उरे साचे राम म्हणावा दाता खरा न द्यावा भीती काळजीला लाथारा काळजी करू नये प्रयत्न सोडू नये कोणत्याही कारणाने रामास विसरू नये म्हणावा प्रपंच रामाचा झाला मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला तेथे ठाव नाही काळजीला तळमळीला देहाशी ठेवता माझे मी पण तेच होते दुःखाचे अधिष्ठान आजवर जे जे काही केले ते मी झाले जे जे कारण पणाने बाह्य वस्तू जरी मी सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली तेथेच घाताला सुरुवात झाली आग्रह हो आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण करतेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण प्रपंचाचे दुःख भोगणे ते मी पणा असल्याची खूण जाणणे मी माझे पणाने जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाण स्वार्थाचे आपलेपण हेच घाताचे कारण आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवित गेला देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाला ठाव जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तो देह देहदुःख पस्तावला गेला म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठेच सुख नाही रामाविन अन्य प्रीती उपजे देहबुद्धीची संगती म्हणून मीपणाने न व्हावे अधीन जेने भंगेल आपले समाधान कारण जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे पाप पुण्याची भीती ही देहबुद्धीचीच संगती वासनेत जीव गुंतला कष्टी फार फार झाला आजवर वासना पोटी धरून राहिला आपल्या हिताला नागवला नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते वासना भोगाने कमी होत नाही त्यागाने नाहीशी होत नाही आपण देहधारी देह, देह दुःख न सोसवे क्षणभरी ज्याला म्हणावे मी माझे त्यावरच माझी सत्ता न गाजे माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही सर्व काही देता येते दान पण उर्वरित राहतो अभिमान करतेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाण म्हणून माझे मी पण हेच दुःखाला कारण रामाचे होण्याने होईल निवारण आजचे बोलोचन सर्व बंधनांचे दुःखांचे कारण कर्माचा करता मी होणे जाणव